नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील बिटरगाव बुद्रुक ग्रामपंचायत कार्यालयात कार्यरत गजानन बद्रीसिंग रत्ने, ग्राम रोजगार सेवक, वय वर्ष एक्कावन्न, यांनी मन्याळी येथील व्यक्तीला महात्मा गांधी ग्रामीण रोजगार योजनेअंतर्गत मिळणाऱ्या योजनेतून जनावरांचा गोठा मंजूर करण्यासाठी सात हजार रुपयाची मागणी केली होती. याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालय यवतमाळकडे केल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक अधिकारी यांनी लाच मागितली का याची पंचासमक्ष पूर्ण खात्री केली आणि दिनांक आठ सात दोन हजार चोवीस रोजी बिटरगाव ढाणकी उमरखेड रोडवर बिटरगाव येथे असलेल्या हनुमान मंदिराजवळील बस थांब्याजवळ तडजोडी अंती पाच हजार रुपयाची लाच स्वीकारताना गजानन बद्रीसिंग रत्ने यांना रंगेहात पकडले आहे. सदरची कार्यवाही गजानन जगताप, माननीय पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, अमरावती यांच्या मार्गदर्शनाखाली यवतमाळ येथील पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ उत्तम नामवाडे यांनी व त्यांच्या टीमने केलेली आहे. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.